नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत लोणार सरोवर पाहण्यासाठी. हे जगप्रसिद्ध लोणार सरोवर आहे, जे उल्कापातामुळे 40,000 वर्षापूर्वी तयार झालं होतं आणि आज आपण त्याच्या दर्शनासाठी चाललो आहोत. त्याची संपूर्ण ऐतिहासिक माहिती बघणार आहोत. नुकताच आपण या हॉटेलमध्ये नाश्ता केलेला आहे आणि आता पुढे आपण जाणार आहोत लोणारच्या दिशेने. तर चला आता पाहूया लोणार सरोवर. मित्रांनो, आम्ही वाशिम रिसोड मार्गे लोणारच्या दिशेने जात आहोत. लोणार सरोवराला पोहोचण्यासाठी आपण जर विमानाने प्रवास करत असाल तर जवळचे विमानतळ हे औरंगाबाद विमानतळ आणि नागपूर विमानतळ आहे, जे लोणार सरोवरापासून 150 किलोमीटर व 300 किलोमीटर अनुक्रमे आहे. रेल्वेने जर प्रवास करत असाल तर सर्वात जवळचे स्टेशन हे जालना स्टेशन आहे. ते लोणार सरोवरापासून 90 किलोमीटर अंतरावर आहे. त्याचप्रमाणे अकोला रेल्वे स्टेशन हे 100 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, लोणार सरोवर हे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांपैकी एक आहे. ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा काळ लोणार सरोवराला भेट देण्यासाठी सर्वोत्तम काळ आहे. येथे तुम्हाला विविध वन्यजीव, पक्षी आणि प्राचीन मंदिरे पाहायला मिळतात. तर चला आनंद घेऊया लोणार सरोवराकडे जाणाऱ्या मार्गाचा. मित्रांनो, वाटेमध्ये एका जलाशयाजवळ थांबलो. अतिशय रम्य, शांत, सुंदर असं ते जलाशय होतं. इथेच एका देवीचं मंदिरसुद्धा होतं. त्या मंदिराच्या ठिकाणी विश्राम करून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो.
विदर्भात असे अनेक जलाशय आहेत आणि त्याचा फार सुंदर असा इतिहासही आहे, परंतु या इतिहासाचा मागोवा घेणारा या विदर्भाला कोणी भेटत नाही, ही मोठी खंत आहे. ही माहिती आणि संशोधनाची उणीव भरून काढणे हा माझ्या हिस्ट्री ऑफ Maharashtra या चॅनलचा उद्देश आहे. मित्रांनो, लोणार सरोवर पाहण्यासाठी देशविदेशातून लोक येतात, त्यांच्यासाठी बांधलेले हे निवासस्थान आहे. तर मित्रांनो, आता आपण लोणार सरोवराचा जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या ठिकाणी पोचलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत खोटे सर, निखिल सर आणि आपले लाडके राठोड सर. तर आता लोणार सरोवर आपण पाहणार आहोत, त्यामध्ये असणारे 12 शिवाची मंदिरं सुद्धा पाहणार आहोत. लोणार सरोवरामध्ये जवळजवळ 14 ते 16 मंदिरं आहेत, ज्यामध्ये 12 ही शिवाची म्हणजे शिवालये आहेत. ही 12 शिवालयं ही लोणार सरोवराच्या सराउंडिंग आहेत. आणि असं म्हटलं जातं की या 12 शिवालयांचं दर्शन घेणं म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेण्यासमान आहे. तर आपण ही शिवालय पाहणार आहोत. तर चला जाऊया त्या शिवालयांच्या दिशेने. मित्रांनो, हे जे आपल्याला दिसतं आहे तेच आहे जगप्रसिद्ध लोणार सरोवर, उल्कापातामुळे तयार झालेलं भारतातील एकमेव सरोवर. आणि या ठिकाणी ही जी प्राचीन मंदिरं आपल्याला दिसत आहेत, हे गायमुख मंदिराचा समूह आहे, जिथूनही एक धारा निघते. आणि विशेष गोष्ट म्हणजे लोणार सरोवरातलं जे पाणी आहे ते खारं आहे, परंतु या गोमुखातून निघणारं पाणी हे गोड पाणी आहे.
हे जे पाणी आहे ना सर, या पाण्याचं हे नाही, कुठून आलं पाणी काही.
हा हा.
देव दिले तिथं.
नमस्कार मित्रांनो, आता हा ठिकाणी आपल्याला हा गोमुख मंदिरांचा समूह दिसतो. या ठिकाणी हे पहिलं मंदिर आहे ते आपण पाहत आहोत. मंदिराची बांधणी ही चालुक्यकालीन राजे किंवा चोलकालीन राजे यांनी केलेली आहे. संपूर्ण मंदिराचं नक्षीकाम आपण इथं पाहू शकता, हे दगडामध्ये केलेलं काम आहे, दगडामधली नक्षी आहे. आणि इथं जी देवाची मूर्ती दिसते आहे ती सुद्धा प्राचीन काळ्या पाषाणामध्ये तयार केलेली मूर्ती आहे. ही सर्व जी मंदिर आहेत ही तिसऱ्या चौथ्या शतकामध्ये, इसवी सनाच्या तिसऱ्या चौथ्या शतकामध्ये बांधून पूर्ण केलेली आहेत. आणि हा गोमुख मंदिराचा समूह आहे. आता इथेच बाहेर आपल्याला हा परिसर सुद्धा बांधलेला दिसतोय. हाही चोल आणि चालुक्य राजांनीच बांधलेला आहे. या मंदिरांमधील 14 ते 15 मंदिरांमधील 12 शिवालय आहेत. काही भग्न अवस्थेतील शिवलिंग हे आपल्याला दिसत आहेत. ही सगळी मंदिरं 1400-1500 वर्ष जुनी अशी आहेत. आतमध्ये ही एक महाकाय शिवलिंग आपल्याला इथं दिसत आहे. आणि मंदिराचा आतील भाग सुद्धा खूप सुंदर अशा बांधकामाने नटलेला आहे. हे हेमाडपंथी मंदिर आहे आणि या मंदिरांच्या समूहाला गोमुख मंदिर का म्हणतात त्याचं रहस्य आपल्याला इथे पाहायला भेटतंय. या ठिकाणी चालू असणारी ही पाण्याची धार गेली हजारो वर्ष चालू आहे. हे पाणी कुठून येत आहे याचा काही थांगपत्ता अजून कुणालाही लागलेला नाही, कारण हे पाणी डायरेक्ट जमिनीच्या पोटातून येत आहे आणि ही धार सतत अशीच चालू आहे गेली हजारो वर्ष. आणि हे पाणी गोड पाणी आहे. विशेष गोष्ट अशी की लोणार सरोवरातलं जे पाणी आहे हे अल्काइन वॉटर आहे आणि हे सल्फर वॉटर आहे, म्हणजे ते खारं पाणी आणि हे गोडं पाणी आहे. तर एकाच ठिकाणी हा दोन पाण्यांचा संगम आपल्याला पाहायला मिळतो. आता याच्याविषयी एक आख्यायिका आहे की हे जे पाणी आपल्याला दिसतं आहे हे श्रीराम आणि सीता इथे जेव्हा वास्तव्याला आले होते तेव्हा सीतेला तहान लागल्यावर रामाने इथे बाण मारून ही पाण्याची धार उत्पन्न केली आणि सीतेची तहान भागवली. अशा प्रकारची ही आख्यायिका आहे. या पाण्याला त्या कोपऱ्यावरून वाट दिसते आणि ही वाट पुढे हे पाणी लोणार सरोवराला जाऊन मिळतंय.
तर चला आता आपण जाऊया लोणार सरोवराच्या दिशेने. तर हे सर्व गोमुख मंदिर आहेत, तिथेही अनेक छोट्या छोट्या मूर्ती आपल्याला दिसतील. हे संपूर्ण बांधकाम प्राचीन आहे आणि Buldhana जिल्ह्यातील ही आपल्या चॅनलच्या माध्यमातील ही चौथी ते पाचवी व्हिडिओ आहे. लोणार सरोवर पाहायला आपण प्रथमतः आलेलो आहोत आणि Buldhana जिल्ह्यातील आणखीनही अशी स्थळं आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक्सप्लोअर करणार आहोत. चला जाऊया लोणार सरोवराच्या दिशेने. ओके, चला. लोणार सरोवर हे अभयारण्य घोषित करण्यात आलेले आहे. इथे हुदहुद्या, स्वर्गीय नर्तक, मोर, कोतवाल, फ्लेमिंगो, गोल्डन डक असे अत्यंत दुर्मिळ पक्षी पाहायला मिळतात. दिसतो आहे तो अशा प्रकारेच आपल्याला आता अर्धा तास जवळजवळ चालायचं आहे.
टेलर आहे तुमचा. नाही, मी जाऊन आलेलो आहे आधी, मला माहिती आहे. कुठं? तिथून मंदिरातून.
खाली बस.
हो, इथून काढा फोटो मला.
फोटो नका काढा होता मला. या इकडे व्हिडिओ निघाला तुमचा.
मला हे फोटो आहेत मागचे.
फोटो काय करता, फोटो काय करता, या इकडे व्हिडिओ मध्ये.
व्हिडिओ मध्ये मला काय जागृत करता काय? इंदुरी महाराज करता काय?
मित्रांनो, हा जो आपल्याला रस्ता दिसतो आहे मागपासून आपण चालत आलेलो आहे आणि इथं आता हा जो रस्ता आहे तो आपल्याला आणखीन 1 ते 1.5 तास तसाच चालायचा आहे. तर चला जाऊया त्या रस्त्याने.
इथे आंघोळ करा रे. हे अबे, हे पाणी नाही पाहिलं पाहिजे. काय इंडियन दिमाग आहे बाबा, काय होऊ शकते?
बसलो आपण आरामशीर 3 वाजे.
कुंड बंद केला रे, हे कुंड होता रे, याच्यात पाणी यायचं.
मित्रांनो, हे Buldhana तील लोणार सरोवराचं सौंदर्य आहे जे आपल्याला इथं पाहायला मिळतंय. कोकणामध्ये किंवा ठाणे, मुरबाड, शहापूर या भागामध्ये असे झरे आपल्याला ठिकठिकाणी बघायला भेटतात. आता सह्याद्रीमध्ये वावरणाऱ्या माणसाला हे लोणार सरोवराची उतरण आणि चढण ही फारशी काही कठीण वाटणार नाही, परंतु विदर्भातील लोकांसाठी हे थोडंसं अवघड आहे, कारण त्यांच्या वाट्याला डोंगर आणि निसर्ग सौंदर्य फारसं नाही.
बघा इथं पण झालं का?
तर चला जाऊया आता पुढच्या मंदिरात.
पाठव, आज पाठव संध्याकाळी. मी इकडे लोणारला आलो. हो, ठीक आहे. बर.
मंदिर. मित्रांनो, पायऱ्या चढून खाली आल्यानंतर आपल्याला लोणार सरोवराला जाताना जे पहिलं मंदिर लागतं ते म्हणजे कुमारेश्वराचं मंदिर. तर हे कुमारेश्वराचं मंदिर आहे.
हॅलो.
हे मंदिर यादव राजांनी हेमाडपंथी पद्धतीने बांधलेलं आहे.
जनरली आपल्याला शिवालयाच्या बाहेर नंदी हा शिवालयाच्या दिशेने मुख केलेला दिसतो, परंतु इथे हा नंदी भग्न अवस्थेत मंदिराच्या डाव्या बाजूला ठेवलेला आहे. कारण जी काही मुस्लिम आक्रमणं या विदर्भावर, Maharashtra वर झाली, त्या मुस्लिम आक्रमणाने या सुंदर कलाकृती तोडून टाकल्या. तर हे मंदिर आपल्याला अशा पद्धतीने भग्न अवस्थेमध्ये दिसत आहे. या मंदिराच्या बांधकामाचा विशेष असं की हे इजिप्तच्या पिरामिड प्रमाणे आयताकृती जी दगड आहेत ती एकावर एक रचून या मंदिराचं बांधकाम केले गेलेलं आहे. इथं आपण पाहू शकता, ही संपूर्ण आयताकृती जी दगड आहेत ती एकावर एक रचून या मंदिराचं जे शिखर आहे, कळस आहे, तो चढवलेला आहे. तर आपण देवालयाच्या आतही जाणार आहोत. मित्रांनो, हीच बांधणी हेमाडपंथी बांधणी म्हणून ओळखलं जातं. या बांधणीचं विशेष असं की यावर हा असा खांब रचून तिथं या त्रिशूलासारखे हे आकार आणि त्याच्यावर हे फुल चढवलं जातं आणि हा कळस हा अशा प्रकारच्या आयताकृती दगड ही अशा प्रकारे ठेवून ही बांधली जातात. हे हेमाडपंथी मंदिराचं बांधकाम ओळखण्याचं एक साधन आहे. इथे आणखीन एक छोटा मूषक आपल्याला, सॉरी, नंदी आपल्याला दिसत आहे आणि हे प्राचीन शिवालय आहे. भर उन्हात 1 वाजता आलेलो असताना देखील इथे आपल्याला अंधार दिसतो आहे. आणि हे जे शिवलिंग आहे,
सर थोड़ा सा जगह देंगे। चलिए।
हे जे शिवलिंग आहे ते खूप महाकाय शिवलिंग आहे. आपण जर सिंदखेड राजा येथील रामेश्वराच्या मंदिरामध्ये गेलो तर तिथेही आपल्याला अशाच प्रकारचं शिवलिंग पाहायला मिळेल. अतिशय मोठ्या आकाराचं शिवलिंग इथे निर्माण करण्यात आलेलं आहे. यादव राजांनी बांधलेलं हे मंदिर आहे. इथे त्या मंदिराचा गर्भगृह सुद्धा सुंदर अशा कलाकृतींनी सजवलेला आहे. वरती नक्षी तुम्हाला दिसते नाही दिसत मला माहित नाही, परंतु बघा अतिशय सुंदर अशी नक्षीकाम या मंदिरावर केलेलं आहे.
इथं माझं भारी नाही.
नाही.
इथं
काय खायला बाहेर कधी आपल्या काम करायचं ते इकडे.
नाही, इकडून नाही रे. इथं उभा इकडून उभा ना.
मित्रांनो, या अशा प्रकारे या खडकांना होल करून यातला हा जो भाग कुठे गेला असं तुम्हाला प्रश्न ठिकठिकाणी इथं लोणार सरोवराच्या इथं आल्यावर पडणार. तर हे खडकाचे नमुने जपानवरून आलेल्या लोकांनी इथून घेऊन गेलेले आहेत, जेणेकरून त्याची कार्बन डेटिंग करून हे सरोवर किती वर्ष जुनं आहे हे त्यांना कळावं यासाठी. त्याचप्रमाणे नासाचे सायंटिस्ट सुद्धा इथे येऊन अशा प्रकारचे खडकातून नमुने घेऊन गेलेले आहेत कार्बन डेटिंगसाठी आणि त्यानुसार त्यांना कळालं की हे जवळजवळ 50,000 वर्षापूर्वीचे असे खडक आहेत जे इथे पडलेले आहेत. आता जी मेन उल्का आहे ती बरोबर सरोवरामध्येच पडलेली आहे आणि त्याच्यानंतर हा जो संपूर्ण भाग आहे तो असा प्रसरण पाहून वर आलेला आहे. चला मित्रांनो, हा होता व्हिडिओचा पहिला भाग. पुढील भागामध्ये आपण रामगया मंदिर, यज्ञेश्वर मंदिर आणि प्रत्यक्ष लोणार सरोवर पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.